श्री गुरुदेव दत्त. संक्रांतीचा सण आला की घराघरात हळदी कुंकू केलं जातं. आता तर अगदी सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे संक्रांतीचा सण जवळ आला की हळदी कुंकू करण्यासाठी सर्व महिला सज्ज झालेल्या असतात. या हळदी कुंकवाबरोबर प्रत्येक ठिकाणी वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाण का देतात, वाण दिल्याने काय होते आणि वाणामध्ये आपण कोणत्या वस्तू दिल्या पाहिजेत, त्याचबरोबर कोणत्या वस्तू आपल्याला देणं कटाक्षानं टाळायचं आहे. अगदी पाच रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत अत्यंत उपयोगी वाण तुम्ही कसं देऊ शकता याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनी घरी वाण देण्यासाठी बोलवता येतात. आता या व्हिडिओमधील सर्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यायचे, तर त्यासाठी तुमचं बजेट किती रुपयाचं आहे, आपण किती रुपयापर्यंत वस्तू देऊ शकतो हे आधी आपण ठरवायचं आहे. घेताना तुम्ही मुख्य मुख्य करून आपल्याला कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत, वाण देत असताना ते कशा पद्धतीनं असावं, तर सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक तर ते उपयुक्त असावं, उपयोगी असावं. कारण वाण देण्याचा उद्देश असा असतो की त्या दिवशी दान दे केल्याने आपल्या पुण्याची प्राप्ती होते, पुण्य मिळते. कारण आपण ऐकलं असेल बघा, संक्रांतीला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दानाचा खूप मोठं महत्त्व आहे. आणि आपण हळदी कुंकवाच्या निमित्ताने सुवासिनींना काही छोट्या छोट्या भेटवस्तू देतो, तर एक प्रकारचं ते दानच आहे. आणि आपल्या सुवासिनींना आपण जी वस्तू दान करतोय तर ती वस्तू तितकीच उपयोगी असावी. या वस्तूमुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये या गोष्टीची काळजी घेऊन आपण वाण निवडायचं आहे. एकतर या दिवशी आपल्याकडून छोटंसं का होईना दान घडतं, त्याचबरोबर दान दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असं आपण मानतो. त्यामुळे द्यायचंच आहे, द्यावे लागते म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी स्त्रियांना बोलावून द्या, पण चांगली वापरातील वस्तू द्या, उपयोगी ठरेल अशी वस्तू द्या. आपण ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा ज्या मुलींची प पहिलीच संक्रांत आहे तर त्यांनी मात्र पहिल्या वर्षी हळदी कुंकवाचा डबी किंवा हळदी कुंकवाचं करंडा द्यायचा असतो. फक्त लक्षात ठेवा, त्या हळदी कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये थोडंसं का होईना हळदी कुंकू भरून द्या, ते रिकामं देऊ नका. काही ठिकाणी अशी पण पद्धत आहे, पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या वर्षी बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा आरसा, चौथ्या वर्षी खिचडी, पाचव्या वर्षी नारळ लुटले जातात. तसेच तुम्ही पहिल्या वर्षी पाच जणींना पाच सुगडं बरोबर पाच वाण, कंगवा, आरसा, बांगडी, हळदी कुंकू, पावडर देऊ शकता. पण एवढं काही शक्य नसेल तर पहिल्या वर्षी मात्र हळदी कुंकवाचीच डबी द्या आणि बाकी वर्ष आपण आपल्या मर्जीनुसार आपल्या आवडीनुसार देऊ शकतो. कारण पाच वर्ष अशा शृंगाराच्या वस्तू द्यायच्या म्हटलं तर कसं होतं की बघा, शृंगारामध्ये काय येतं? आरसा, टिकली, बांगड्या, कंगवा, नेलपेंट. आता बघा, समजा आपण टिकलीच पॉकेट लुटलं आणि प्रत्येक स्त्रिया वेगळ्या टिकल्या लावत असतात आणि आपण दिलेली टिकली प्रत्येक स्त्रीला आवडत आवडेलच असं नाही, कारण प्रत्येकाची चॉईस असते की मला काय आवडतं किंवा मला काय वापरायचं. त्यामुळे अशा वस्तूचा वापर होत नाही आणि त्या वस्तू पडून राहतात. अगदी कचऱ्यामध्ये पण टाकता येतं येत नाही, कारण ते वाण म्हणून आपल्याला दिलेलं असतं. त्यामुळे ती वस्तू तशीच पडून राहतं. त्याचबरोबर नेलपेंट जरी आपण वाण म्हणून देण्यासाठी घेतलं तरी प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही. कोणाला तो कलर आवडणार नाही किंवा कोणाला तो आपण जे क्वालिटीज नेलपेंट घेतलं आहे ते आवडणार नाही. अशा प्रत्येकाच्या चॉईस असतात. त्यामुळे आपण शक्यतो अशा वस्तू घेऊ नये. अनेक स्त्रियांना बांगड्यासुद्धा वाण म्हणून देण्याची आवड आहे बघा, पण बांगड्या तर अजिबातच घेऊ नका, कारण प्रत्येक स्त्रियाची हाताची साईज ही वेगवेगळी असते. प्रत्येकाची प्रत्येकाची चॉईस असते. पण आपण जरी त्या बांगड्या घेतल्या आणि त्यांना त्या नाहीच बसल्या किंवा नाहीच आवडल्या तर त्यासुद्धा पडून राहणार, त्यांचं काहीही उपयोग होणार नाही. साईज लहान मोठी असू शकते. त्यामुळे अशा शृंगाराच्या वस्तूऐवजी तुम्ही एखादी चांगली वापरात येणारी वस्तू द्या. जसे की तुम्ही एखादे रोपटे देऊ शकता, मग ते गुलाबाचे असेल, तुळशीचे असेल, उलट त्या मैत्रिणीच्या कायम लक्षात राहील. त्याची स जसं जशी चांगली वाढ होईल तशी त्याची नक्कीच नेहमी लक्षात राहील की मला हे रोपटे हिने दिले होते. पण तेवढं शक्य नसेल तर तुम्ही किचनमधील पण एखादी वस्तू देऊ शकता. तुम्ही छोट्याशा स्टीलच्या वाट्या पण देऊ शकता, जेणेकरून आपल्या किचनमध्ये वापरा वापर होऊ शकतो. चमचे देऊ शकता, त्याचा पण वापर आपल्याला नक्कीच होऊ शकतो. पण स्टीलचे चमचे द्या. बरोबरच तुम्ही सेफ्टी पिनासुद्धा कलरमध्ये आता अवेलेबल आहे, त्या पण देऊ शकता. कारण स्त्रियांना बघा, साडी नेसायची म्हणलं की बऱ्याच पिना लागतात आणि त्यासुद्धा त्यांना खूप उपयोगी पडतील. त्याबरोबर खड्या मसाल्याचे दहा रुपयाचे पॉकेटसुद्धा मिळतात बघा. खडा मसाला दहा रुपयाची पुडी ती देऊ शकता किंवा इतर स्व सुहाना एव्हरेस्ट मसाला किंवा तुम्हाला जे आव आवडतील ते मसाल्याचे पॉकेट पण देऊ शकता. तसेच बघा, दहा रुपयाची वस्तू सांगायचं झालं तर तुम्ही रांगोळीची पुडी देऊ शकता. अगदी रांगोळी एक किलो दहा रुपयाला येते किंवा कलरमध्ये पण तुम्ही रांगोळीच्या पुड्या देऊ शकता. त्याचबरोबर रुमाल देऊ शकता. दहा रुपयाची चहाची पुडी, साखरेची पुडी, पावडर डब्बा, मसाल्याच्या पुड्या, बिस्किट पुडे, मॅगीचे पुडे, गुळाची ढेप, भांड्याचं साबण, भांड्याचं स्क्रबर, अगरबत्ती किंवा एखादी कापडी पिशवी अशा वस्तू तुम्हाला दहा रुपयामध्ये मिळून जातील. तुम्हाला हे पा प पाउचेस मिळून जातील आणि त्या उपयोगी पडणाऱ्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्याबरोबर तुम्हाला अजूनही काही चांगल्या चांगलं द्यायचं असेल तर तुम्ही पितळेची छोटी दिवे देऊ शकता, लाकडी चमचे देऊ शकता, स्टीलचे मोठे मोठे बाऊल देऊ शकता. प्लास्टिकचा वापर शक्यतो टाळा. स्टीलची चहाची गाळणी किंवा चिनी मातीची बरण्या तुम्ही देऊ शकता, एखादी पर्स देऊ शकता, शे शेवयाची पॉकेट देऊ शकता, रेसिपी बुक देऊ शकता, डायरी देऊ शकता, ब्लाऊज पीस. त्याचबरोबर देवासाठी आता छोट्या छोट्या मोत्याच्या माळा आल्या आहेत, त्याही चालतील. या दिवशी गुळही दान केलेलं चांगलं असतं. त्यामुळे गुळाची पाव किलोची ढेप अगदी बारा ते पंधरा रुपयाने येते किंवा तुम्ही अर्धा किलोची पण देऊ शकता. त्याबरोबर अनेक जणी अशा पण प्रकारचे वाण देतात की जसे की कडधान्य, डाळ, रवा, साखर, पोहे, शेवयाची पॉकेट, मिक्स ड्रायफ्रूटचे छोटे पॅक पॅक्स, नारळ, डेकोरेटिव्ह वस्तू. त्याचबरोबर अंगाचं साबण, शॅम्पू अशा पण वस्तू देऊ नका, कारण कोणी कोणत्या वस्तू वापरते ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्या वस्तू पण पडून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वस्तूऐवजी तुम्ही सांगितलेल्या वस्तू देऊ शकता. कटाक्षाने वापरून संपेल अशी वस्तू म्हटलं की तुम्ही कोलगेटची छोटी दहा रुपयाची सुद्धा पेस्ट देऊ शकता. तसेच आपण देवाच्या सुद्धा काही जर वस्तू दिल्या तर ईश्वराची अनुसंधान साधले जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळते. सात्विक वाण देणे हा धर्मप्रसारण असून त्यामुळे ईश्वर कृपाही आपल्यावरती होते. एखादी पर्स, डिझायनर पिशवी, किचन टॉवेल, नॅपकिन अशा वस्तू जर आपण दिल्या तर त्याचा पुढच्या उपयोग होईल. हळदी कुंकासाठी कमीत कमी स्त्रिया बोलवा, पण चांगल्या चांगल्या वापरात येणारी वस्तू द्या. मात्र तुम्ही प्लास्टिकच्या वस्तू अजिबात देऊ नका, कारण प्लास्टिक हे तर आपण कमी प्रमाणात वापरलंच पाहिजे. जर एखादी प्लास्टिकची वाटी जर आपण दिली तर त्याचं बघा जास्त वापर होणार नाही आणि गरम पदार्थ तर आपण त्यामध्ये नाहीच काढले पाहिजे. जरी वाटी वगैरे दिली तर त्यामुळे त्याचा वापर होत नाही आणि कचऱ्यातही टाकू शकत नाही ते वाण असतं म्हणून. तसेच जुनं ॲड थ्रोचं वस्तू पण देऊ नका, त्यापेक्षा काहीतरी रजफुल वस्तू द्या, जसे की एखादी रोपटं वगैरे. त्याबरोबरच तुम्ही अजिबात देऊ नका. त्याबरोबरच कुठल्याही प्रकारची हानी होऊन अशा वस्तूसुद्धा वाणामध्ये अजिबात देऊ नका. काही वस्तू सांगितल्या त्यापैकी तुमच्या बजेटमध्ये ज्या कोणत्या वस्तू बसतील त्या देण्याचा प्रयत्न करा की ज्या पुढच्या व्यक्तीला उपयोग होईल. तुम्ही या वस्तू आधीच जाणून आणून ठेवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.